Message, घरचा मेसेज आहे. बरं. ऑफिस सुटल्यावर भाजीपाला घेऊन या. आपल्या शेजारीन वहिनींनी पण केळी आणायला सांगितले आहे, नक्की आणा. थांब जरा, घरी फोन करून विचारतो नेमकं काय आहे ते. हॅलो.
हॅलो.
कोणत्या वहिनी?
अहो कोणी नाही, मी ह्यासाठी ते लिहिलं होतं की तुम्ही मेसेज पूर्ण वाचावा म्हणून.
अगं पण त्या वहिनीसोबतच आहे मी. तू कोणत्या वहिनीसोबत बाबतीत बोलतीये?
आता कुठे आहे तुम्ही?
भाजी बाजाराजवळ, आणखी कुठं असणार?
तिथंच थांबा कोपऱ्यावर, मी आलेच. हॅलो, अहो मी भाजी बाजारातच आले, ते कोपऱ्यावर उभे आहे. तुम्ही कुठे आहे?
अगं मी अजून ऑफिसमध्येच आहे.
आ?
हा, आता तू गेलीच आहे ना भाजी बाजारात, तूच भाजीपाला घेऊन यायचा.
अहो मी घाईघाईत आले ना, माझी पर्स विसरली मी घरी. हा, त्यामुळे तुम्हीच आणा येताना भाजी आता.
मूर्ख आहे का ग तू जरा? पर्स आणायची ना बाजारात. हा थांब, मी येतो तिथं. अगं मी भाजी बाजारात आलोय, तू कुठे आहे?
मी घरीच आहे. आता गप भाजीपाला घ्या आणि घरी या.
ही घे तुझी भाजी.
कशी जिरवली.